नमस्कार, Spice Harmony चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत लहान मुलांचे फेवरेट नूडल्स. त्यासाठी मी इथे नूडल्सचं पाकिट घेतलेलं आहे. आपल्याला ह्या नूडल्स आधी शिजवून घ्यायच्या आहेत. ह्या नूडल्स सहा मिनटं शिजवायच्या आहेत. प्रत्येक नूडल्सच्या पाकिटावर त्याला किती वेळ शिजवायचं आहे हे लिहिलेलं असतं. आता इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि ह्या नूडल्स यामध्ये ॲड करते. तुम्ही एकदा हे नूडल्स घरी बनवले की तुम्ही बाहेरचे नूडल्स खाणे विसराल, एवढे छान होतात आणि झटपट होतात. लहान मुलांना तर आवडतीलच, पण मोठे माणसंसुद्धा आवडीनं खातील. आता याच्यामध्ये आपण घालायचं आहे एक चमचा मीठ आणि एक चमचा तेल. आपल्या नूडल्स शिजत आहेत तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेऊया. आपण या नू नूडल्समध्ये चिली सॉस वापरणार नाही आहे, त्याऐवजी आपण एक पेस्ट बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे लसूण, अद्रक, ब्लॅक पेपर आणि बेडगी मिरची. ही बेडगी मिरची मी साधारण एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये घालून या याची जाडसर पेस्ट करायची आहे. याच्यामुळे नूडल्सला खूप छान रंग येतो आणि टेस्टही खूप छान लागते. सहा मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्या नूडल्स आहेत त्याच्या चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे यातील सगळं पाणी निथळलं जाईल. आता याच्यावर आपल्याला ॲड करायचं आहे एकदम थंड पाणी, म्हणजे ह्या नूडल्स आहेत त्या ओव्हरकुक होणार नाहीत, कुकिंग प्रोसेस थांबेल याची. आता याच्यावर ॲड करायचं आहे एक चमचाभर तेल आणि सगळं व्यवस्थित नूडल्स लावून घ्यायचं आहे, म्हणजे नूडल्स आपले स्टिकी होत नाहीत. मी इथे दोन चमचे टोमॅटो केचप घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे दोन चमचे सोया सॉस. नूडल्ससाठी मी इथं वेगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे गाजर, रेड शिमला मिरची, झुकिनी, कांदा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. याच्यामध्ये कॅबेज घातला तरी खूप छान टेस्ट येते. आता पॅन गरम झाल्यावर याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे आणि याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. आपल्याला हे सगळं गॅसची फ्लेम मोठी ठेवायची हे करताना, म्हणजे आपल्या नूडल्सला असा स्मोकी फ्लेवर येतो. आपल्याला ह्या भाज्या आणि कांदा एक साधारण दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये आपण बनवलेली पेस्ट ॲड करायची आहे. नंतर मीठ घालायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण सो सॉस जो मिक्स केलेला आहे तो ॲड करायचा आहे. आता चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला साधारण एक ते दोन मिनटं. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्या नूडल्स आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मग कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि परत भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदित राहा.